क्रिकेट प्रेमींनो, IPLचा खेळ आता चांगलाच रंगात आला आहे. पण या दरम्यान एक गोष्ट सगळ्या टीमच्या लक्षात आली आहे, ती म्हणजे Chennai Super Kings म्हणजेच CSK ला हरवण्यासाठी इतर संघांना जणू काही खास फॉर्म्युला सापडला आहे. होय, धोनीच्या CSKची एक अशी कमजोरी समोर आली आहे जी त्यांच्या प्रतिस्पर्धी संघांना चांगलीच समजली आहे. धोनीच्या चेन्नईला हरवण्याचा नेमका फॉर्म्युला काय? पाच पाच वेळा IPL विजेतेपद जिंकणाऱ्या CSKचा कमकुवत दुवा नेमका काय? चला तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. MS Dhoni जेव्हा CSKचे कर्णधार होते तेव्हा ही कमजोरी थोडीफार दिसत होती, पण आता ऋतुराज गायकवाडच्या नेतृत्वाखाली खेळताना ती अधिक स्पष्टपणे समोर येत आहे. CSKचा हा कमकुवत दुवा नेमका काय, चला तर समजून घेऊ. 30 मार्च रोजी Rajasthan Royals विरुद्ध Chennai Super Kings असा सामना झाला. त्या दिवशी झालेल्या सामन्यात ते पुन्हा एकदा दिसून आले. राजस्थान रॉयल्सने CSK ला 217 धावांचे मोठे लक्ष्य दिले होते, पण CSK ला त्याचा पाठलाग करता आला नाही आणि त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. आता आकडेवारी काय सांगते ते पाहूयात. IPLच्या खेळपट्टीवर गेल्या 9 सामन्यांमध्ये CSK ला 180 पेक्षा जास्त धावांचे लक्ष्य गाठताना खूप संघर्ष करावा लागला आहे आणि हे काही आतापासून नाही तर IPL 2020 पासून सुरू आहे, जेव्हा धोनी संघाचा कर्णधार होता. 2020 मध्ये पंजाब किंग्सने 180 पेक्षा जास्त धावांचे लक्ष्य देऊन CSK ला दोनदा हरवले होते. एकदा त्यांनी 181 धावा केल्या तर दुसऱ्या वेळी 188 धावांचे आव्हान दिले होते. CSK ने IPL 2023 चे विजेतेपद जिंकले हे खरे आहे, पण त्या मोसमात सुद्धा राजस्थान रॉयल्सने दिलेल्या 203 धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना त्यांना अपयश आलं होतं आणि तेव्हा कर्णधार धोनीच होता. त्यानंतर मागील वर्षी म्हणजे IPL 2024 मध्ये ऋतुराज गायकवाड कर्णधार असताना सुद्धा परिस्थिती बदललेली दिसत नाहीये. गुजरात टायटन्सने 232 धावांचे डोंगर उभा केला होता, पण CSK ला तो पार करता आला नाही. त्याच वर्षी रॉयल चॅलेंजर्स बँगलोरने 224 धावांचे लक्ष्य दिले होते आणि ते सुद्धा चेन्नई सुपर किंग्सला जमले नाही. आणि आता IPL 2025 मध्ये ऋतुराजच्याच नेतृत्वाखाली खेळताना RCBने त्यांच्यासमोर 197 धावांचे आव्हान ठेवले आणि ते सुद्धा CSK ला जमले नाही. आणि नुकत्याच झालेल्या Rajasthan Royals विरुद्ध सामन्यात तर CSK ला फक्त 183 धावांवर रोखले. या सगळ्या आकडेवारीवरून एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे 180 पेक्षा जास्त धावा करा आणि CSK ला हरवा. हाच तो CSK ला हरवण्याचा फॉर्म्युला आहे असं बोललं जात आहे. कारण शेवटच्या 9 सामन्यांमधील आकडेवारी पाहिली तर CSK ला हरवण्याचं सूत्र अगदी सोपं दिसत आहे. धोनीच्या कर्णधार पदाच्या शेवटच्या दिवसांपासून दिसणारी ही कमजोरी आता ऋतुराजच्या नेतृत्वाखाली अधिक स्पष्ट झाली आहे. जर CSK ने यावर लवकरच काहीतरी उपाय शोधला नाही तर यंदा सहाव्यांदा IPL चे विजेतेपद जिंकणे तर दूरच, पण त्याच्या जवळपास पोहोचणे सुद्धा चेन्नईसाठी खूप कठीण जाऊ शकतं.
त्यामुळे आता CSKच्या टीमला यावर विचार करून नवीन रणनीती आखावी लागेल, नाहीतर यंदाच्या IPL मध्ये त्यांना अडचणींचा सामना करावा लागू शकतो. तुम्हाला काय वाटतं, हा फॉर्म्युला खरंच CSK ला हरवण्यासाठी परफेक्ट आहे का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Spreaditला सबस्क्राईब.